आमदरी येथील घटनेनंतर शाळेतील महिला शिक्षिका निलंबित. पुसद तालुक्यातील मौजे आमदरी येथील शिक्षण विभागाच्या गलथान व बेजबाबदारपणामुळे शालेय विद्यार्थिनीचा अपघाती मृत्यू झाला. या घटनेनंतर रात्री उशिरापर्यंत काही काळ मौजे आमदरी येथे नागरिकांनी रस्ता रोको करून तणावाची परिस्थिती निर्माण केली होती. विद्यार्थिनीच्या मृत्यूस जबाबदार शिक्षिकेस त्वरित कायम निलंबित करावे, वाहन चालकास नवीन कायद्यानुसार त्वरित अटक करावी, तसेच आमदरी घाटात नेहमी अपघात होतात, त्यामुळे गावालगत गतिरोधक बसवावे. मुलीच्या कुटुंबियांना शालेय विमा सोडून शिक्षकांनी कर्तव्यास कसूर केल्यामुळे शिक्षण विभागाकडून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, अशा मागण्या घालत महिला पालकांनी तब्बल तीन तास रस्ता रोको करून पोलिसांना वेठीस धरले. त्यावेळी त्वरित खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील, पोलीस उपनिरीक्षक देवानंद कायंदे, नायब तहसीलदार कदम साहेब, सामाजिक कार्यकर्ते बापूराव कांबळे पाटील यांनी मध्यस्थी करत त्वरित गट शिक्षणाधिकारी यांना बोलावून घेऊन रस्ता मोकळा केला. त्यावेळी पुसद पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी यांनी दोन्ही महिला शिक्षकांना तडकाफडकी निलंबित केले व इतर मागण्या मान्य केल्या.
घटना घडली आमदरीला, जी शीतल अं, नावाची मुलगी जी वारली विद्यार्थिनी, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
शीतल पांडुरंग शिरोडे.
तर आम्ही त्यांना निलंबित ऑर्डर दिली, निलंबित त्यांना आम्ही केलेलं आहे आणि असं वाटलं आम्हाला तर आम्ही त्यांच्यावर पुन्हा कसं
हा हा आता लोकांनी रस्ता रोको केलेला आहे आणि ते बाल चिमुकलं बाळ त्यांच्या ग- अं, म्हणजे बेजबाबदारपणामुळे वारलेली आहे मुलगी, बरोबर आहे की नाही? हा, तर आता तुमची आणखी अं, काय समजा त्यांना कुटुंबाला काय अस्वस्थ करसाल तुम्ही?
आम्ही सुधार करतो सर.
कुटुंब कुटुंबाचं कसं समाधान करसाल? शाळेला ग्राउंड नाही आहे, रस्त्याला लागून त्यांचा संडास बाथरूम आहे. जर अशी जर आदिवासी मागासवर्गीयांचे लेकरं जर रस्त्यावर सोडले तर आपण काय काळजी करणार? काय काळजी?
वरिष्ठांकडे सांगते बा, वरिष्ठांपर्यंत पोहोचवते मी ही गोष्ट. माझ्या साहेब आहे ना वरचे साहेब, त्यांच्यापर्यंत पोहोचवते, त्यांना लक्ष घालायला लावते.
तर भविष्यात ती मुलगी.
शाळेला कंपाऊंड आलेलं मॅडम, का कुठे गेलं?